चासनळी येथील फार्मर्स डेन पब्लिक स्कूलमध्ये रंगोत्सव स्पर्धा संपन्न. संपूर्ण माहिती अशी की, कोपरगाव तालुक्यातील चासनळी येथील फार्मर्स डेन पब्लिक स्कूलमध्ये रंगोत्सव मोठ्या उत्साहात आणि सर्जनशीलतेने साजरा केला. या कार्यक्रमात हस्ताक्षर आणि रंगछटा स्पर्धांचा समावेश होता, ज्यामुळे विद्यार्थ्यांना त्यांची प्रतिमा, कल्पनाशक्ती आणि कलात्मक कौशल्य प्रदर्शन करण्याची संधी मिळाली. या स्पर्धेसाठी विविध वर्गातील विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला होता. हस्ताक्षर स्पर्धेमध्ये नीटनेटकेपणा, सादरीकरण आणि स्पष्टतेचे महत्त्व अधोरेखित केले. या रंगछटांच्या स्पर्धेमुळे मुलांना चमकदार रंग आणि सुंदर कलाकृतींद्वारे त्यांची सर्जनशीलता व्यक्त करण्यात आली. सदर कार्यक्रमासाठी गोदावरी विकास प्रतिष्ठानचे चेअरमन पंडितराव यादवराव चांदगुडे व फार्मर्स डेन पब्लिक स्कूलच्या प्रिन्सिपल अर्चना गणेश बोरवके, स्कूल संचालक माधुरी युवराज चांदगुडे, तसेच विजय सुरेश काळुंखे, विशाखा बाबूराव बडवर, गणेश संजय निर्भवणे, रवींद्र रावसाहेब भोसले आदी शिक्षकांचा समावेश होता. शिक्षकांनी सर्व सहभाग्यांच्या कठोर परिश्रमाचे कौतुक केले आणि त्यांना सर्जनशीलतेच्या क्षमतेचा शोध घेत राहण्यासाठी प्रोत्साहन दिले. उत्तीर्ण विद्यार्थ्यांना प्रिन्सिपल बोरवके मॅडम व चेअरमन पंडितराव यादवराव चांदगुडे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना मेडल व प्रशस्तीपत्र देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले व शिक्षकांनी मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांचे कौतुक केले. विद्यार्थ्यांच्या कलाकृतीमुळे परिसरातील ग्रामस्थ व पालकांनीही विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणावर कौतुक केले. कोपरगाव तालुका प्रतिनिधी नवनाथ उल्हारे.